Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की Ladki Bahin Yojana अर्ज कसा करतात, पात्रता काय आणि कागदपत्र काय लागतात याबद्दल आपला आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, Ladki Bahin Yojana, ज्याला मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana म्हणून ओळखले जाते, ही महाराष्ट्र सरकारची नवीन योजना आहे, ज्यात राज्यातील गरीब व गरजू महिलांना आर्थिक पाठिंबा देण्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेने सारखीच लाडकी बहना योजना मध्य प्रदेश राज्यात चालू आहे. योजनेचा लाभ किंवा योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना दरमहा 1500 रुपये म्हणजेच वर्षाला जवळपास 18,000 रुपये इतके मिळतात. तसेच वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळेल. या पैशातून दैनंदिन खर्च आणि घरगुती गरजांसाठी त्यांना मदत होऊ शकते. मित्रांनो, यात नोट काय आहे तर 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये या रकमेचा लाभ देण्यात येईल. माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता काय आहे तर महाराष्ट्र राज्याचे कायमचे रहिवासी असणे आवश्यक आहे. नुकतीच वयोमर्यादा वाढवण्यात आली आहे. तुमचे वय हे 18 ते 65 दरम्यान असणे आवश्यक आहे. तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसलं पाहिजे. तसेच तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसला पाहिजे. ट्रॅक्टर सोडून घरात इतर कोणतेही चारचाकी वाहन नसावे लागते. नोट काय आहे तर एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 महिलांना माझी Ladki Bahin Yojana चा लाभ ह्या घेता येतो. तसेच आवश्यक कागदपत्रे काय ते पण आपण पाहू. तर पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड, तसेच अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. तसेच अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला हे चालतं आहे. तसेच उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, तसेच अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र आणि किंवा 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. तर पुढचा प्रश्न असा पडतो की अर्ज आपण सादर करायचं कुठं नेमकं? जर ऑनलाईन करत असाल तर ऑनलाईन अर्ज हा नारी शक्ती दूत या ॲपवर आणि वेबसाईट असेल तर तुम्हाला मी कमेंटमध्ये देऊन टाकेल ते वेबसाईट. तसेच सूचना काय, तर अजून तरी सरकारद्वारे माझी लाडकी बहीण योजनेसाठी वेबसाईट ही लॉन्च झालेली नाही. आणि जर तुम्ही ऑफलाईन करणार असाल तर ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेवकांकडे अर्ज केला पाहिजे आणि शहरी भागातील महिलांना त्यांचा वार्ड अधिकाऱ्याकडे अर्ज करावा लागतो. मित्रांनो, ही माहिती होती Ladki Bahin Yojana 2024. त्यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय आणि कागदपत्रे कोणते लागतात. कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. अशाच नवीन नव्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.